सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 44 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावा. आता असेच हळूहळू दिवस पुढे जात होते, तसतसं मयुरीचं पोट वाढत होतं. अर्जुनराव तिचे लाड त्यांना वेळ मिळेल तसं करतच होते, कारण जसजसा संसार वाढत होता तसतसे त्यांचे व्यापही वाढत होते. आणि मयुरीला आशूचं बघावं लागायचं, अर्जुन साहेबांचं बघावं लागायचं आणि नाही म्हटलं तरी तिला यावेळी दगदग होती. आणि आता सचिनने गुड न्यूज दिली आणि त्याला मुलगा झाला होता. सगळ्या रॉयल बॉयजने त्याचं अभिनंदन केलं आणि त्याला पार्टी मागितली. आणि राहुल म्हणाला की सचिन पार्टी पाहिजे, पण ओली पार्टी पाहिजे. आणि सचिन लगेच म्हणाला, दिली यार, ओली सुखी तुम्हाला हवी तशी देतो आणि माझ्या मुलांनी फक्त मला बाबा म्हणावं एवढी एकच अपेक्षा, आणि तसं जर झालं ना तर मी तुम्हाला त्याच्या बर्थडेला सारखी पार्टी देतो. आणि चैतन्य म्हणाला, मग आता आम्ही आमची पार्टी आत्ताच सोडतो. राहुल म्हणाला, हो, कारण अर्जुन जोपर्यंत जवळ आहे तोपर्यंत तुझी मुलं वहिनींना आणि अर्जुनलाच आई बाबा म्हणणार, लिहून घे हवं तर 500 रुपयाच्या स्टॅम्पवर. आणि सचिन म्हणाला, तेच तर, पण असू दे, काही हरकत नाही. मला जरी माझी मुलं काका म्हणाली तरी काका मला वाचवा एवढ्यापुरतं तरी हाक मारतील की. <laughs> तसे सगळे रॉयल बॉयज थोडे थोडे हसले आणि म्हणाले, सचिन तू ना पुण्याचा इतिहास आठवून दिलास. मग सगळ्या रॉयल गर्ल्सने लताचं अभिनंदन केलं, पण आता जास्त बोलण्याची मर्यादा होती, त्यामुळे ग्रुपवर मेसेज तेवढे पडले. आणि अर्जुनरावांना मयुरी म्हणाली, अहो किती छान झालं ना, सचिन भाऊजींना पण मुलगा झाला. तसे अर्जुनराव तिच्या टोनमध्ये म्हणाले, अय्या हो का, हे तर आम्हाला माहीतच नव्हतं. तसा तिनं हसून त्याला चिमटा काढला आणि म्हणाली, नालायक कुठले, माझी ॲक्टिंग कशाला करता, तुमचं काय असेल ते दाखवा की, गुणदर्शन, अंगप्रदर्शन, विविध दर्शन. आणि अर्जुनराव चावटपणा करत म्हणाले, आणि मागचं आणि पुढचंही दर्शन, तू माझं मागचं दर्शन घे, मी तुझ्या पुढचं दर्शन घेतो. तशी ती हसली आणि म्हणाली, निर्लज्ज, एक नंबरचे निर्लज्ज आहात तुम्ही. आणि काय हो, आपल्याला काय होईल हो? आणि तिला मक्याच्या दाण्याचा घास भरवत अर्जुनराव म्हणाले, आधी दाणा खा मग तुला सांगतो. आणि ती थोडी हसली आणि म्हणाली, फाजील कुठले, सांगा ना.
आणि मग अर्जुनराव म्हणाले, मुसळ होणार. तसा तिनं आणखीन एक फटका मारला. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू किती फटके मारतेस, पण मी तुझे सगळे फटके मोजून घेतोय बरं का, आणि एकदाच गोळा बेरीज करून तुझ्यावर पट्टा टाकणार, मग कसं होईल? तसा तिने हात आवरता घेतला आणि गप्प बसली, कारण हा सर्किट नवरा खरंच पट्ट्याने मारायला कमी करायचा नाही. आणि आशू म्हणाला, मी सांगू का आई? आणि अर्जुनराव म्हणाले, तू गप्प बस, मी सांगतो ना मयू, आपल्याला मुलगा होणार आणि पुन्हा पुन्हा विचारू नकोस, नाहीतर त्याला बाहेर येऊ की नको असं टेन्शन येईल तुझ्या अशा सारख्या विचारण्यानं. आणि मग अर्जुनराव म्हणाले, आता हे सगळं तू संपव. आणि ती म्हणाली, नाही मला बास आता, मी नाही खाणार. आणि आशू तिला घास भरवत म्हणाला, आई बाबांनी सांगितलं आहे ना खायचं तर खायचं, त्यांचं ऐकायचंच. आणि त्यानं एक चमचा तिच्या तोंडामध्ये घातला. आणि या दोघा पिता पुत्रांचं तिच्यावर उतू जाणारं प्रेम तिनं बघितलं आणि ती भरून पावली. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आता तिसरं बाळ आलं की मग तर तुझं काही खरंच नाही, तिसरा जाच सुरू होणार तुला खाण्यापिण्याचा. आणि ती म्हणाली, हो ना, मला नको असतं तरी चारता, माझं मी खाते ना. मग तर अर्जुनरावांनी आणखीन एक चमचा भरला आणि म्हणाले, चल खा, आम्हाला माहीत आहे तुझ्या हातानं किती खातेस, चक्कर येऊन पडशील आणि खांद्यावर न्यायची पाळी येईल. आशू, तुझ्या आईला ना असंच नरड्यात घालावं लागतं तर खाते, तिचं आणि जेवणाचं काय वाकडं असतं कुणास ठाऊक. आणि मयुरी म्हणाली, तुझ्या आईला असं नाही म्हणालात, तुझ्या आईला असं म्हणायची गरज होती का? आणि छोटे मिया मस्तपैकी खांदे उडवून म्हणाले, अहो बाबा सिंपल आहे, तिला तुमच्या हातून खायचं असतं म्हणून ती अशी करते हो, हो ना गाई? आणि आता या गोष्टीवरून तुम्ही दोघांनी भांडू नका, नाहीतर मला रडू येतं. आणि मयुरी त्याला जवळ घेऊन म्हणाली, आशू रडायचं काय त्यात, आईबाबांची भांडणं मुद्दाम असतात आणि तुझ्याच बाबांना करमत नाही माझ्याशी भांडल्याशिवाय. आणि अर्जुनराव म्हणाले, हो रे आशू, तुझ्या ना आईच्या मेंदूतली सारखी आळी वळवळते आणि माझ्याशी भांडण करते. मला ना खूप खाज होती लग्नाची आणि म्हणून लग्न केलं आणि आयुष्यभर असा कामचुकार गोळा पदरात पाडून घेतला. तिला प्रत्येक गोष्ट सांगायची, ढकलत ढकलत घेऊन जायचं प्रत्येक ठिकाणी, गाडीमध्ये AC लावून द्यायचा, वरून आम्हीच तिला चारायचं सुद्धा. आणि या मॅडमनी वरून आम्हाला नालायक कुठले, फाजील कुठले अशा शिव्या घालायच्या.
आता तूच सांग, हे योग्य आहे का? आणि आशू आपला काहीच न बोलता नमस्कार करून म्हणाला, ए बाबा, मला मध्ये घेऊ नका, तुमचं तुम्ही बघा. आणि अर्जुनराव म्हणाले, बेनं आत्तापासूनच हुशार झालं, कधी कुठून अंग काढून घ्यायचं त्याला बरोबर कळतं. आणि बरं का आशू, आता तू दुसरीमध्ये जाशील तेव्हा तुझी शाळा चेंज करायची आहे. आणि आशू म्हणाला, हरकत नाही. आणि तो खेळायला निघून गेला. आणि मयुरी ओरडून म्हणाली, आशू सँडल घालून पळू नकोस, सारखा सँडल तोडतो. आणि अर्जुनराव म्हणाले, तोडू दे ग, खेळताना तुटलं तर हरकत नाही, आणि कुणाला धडा शिकवताना आणि बदलताना तुटलं तरी हरकत नाही. आणि तुला माहीत आहे का, आमच्या कॉलेजमध्ये तर मी चप्पल चोर म्हणून फेमस होतो. आणि ती हसून म्हणाली, माहीत आहे, सांगितलं की तुम्ही एकदा किस्सा. आणि अर्जुनराव म्हणाले, आणखीन एक सांगू का, मी सगळ्यांच्या चपला चोरून सगळ्यांची वाट लावायचो आणि एक दिवशी सगळ्यांनी माझीच वाट लावायचं ठरवलं. माझी चप्पल अशा ठिकाणी लपवून ठेवली, मला सापडली नाही आणि अक्षरशः मला सगळ्यांनी घरी पाठवलं, तेही विदाऊट चप्पल. आणि माझी चांगलीच जिरली होती. आणि एक मुलगी होती स्वाती नावाची, ती आली की मी सारखा म्हणायचो, चाराने आठाने बाराने रुपया. आणि असं खूप फास्ट म्हणायचो, 1 2 3 4 अशी बोटं मोजत, चाराने आठाने बाराने रुपया. आणि तसेच अर्जुनराव आताही एकदम फास्ट म्हणाले, चारांनी आठांनी बारांनी रुपया. आणि विशिष्ट अशा रिदममध्ये ते म्हणायचे आणि कोणालाच कळत नव्हतं की मी असं का म्हणतोय. मग मी हळूहळू एकाला सांगितलं, मग दुसऱ्याला, असं करता करता आमच्या अख्ख्या रॉयल गँगला कळलं आणि बघता बघता अख्ख्या कॉलेजला कळलं. पण त्या मुलींना अजूनही कळलं नाही की मी असा का म्हणायचो. आणि मयुरी थोडा इंटरेस्ट दाखवत म्हणाली, पण का असं का म्हणायचं? आणि अर्जुनराव चावटपणा करत हळूच म्हणाले, तू मारणार नाहीस ना तरच सांगणार. आणि तिनं कमरेवर हात दिले, थोडंसं नाक फुगवलं आणि डोळे बारीक केले आणि शंका घेत म्हणाली, म्हणजे नक्कीच काहीतरी चावट आहे आणि मार खाण्यासारखी गोष्ट आहे, बरोबर? आणि अर्जुनराव म्हणाले, बायको किती छान ओळखतेस ग नवऱ्याला. आणि ती म्हणाली, आता नवऱ्याला वेगळं ओळखायची गरजच नाही, तो शेंड्यापासून बुडक्यापर्यंत चावटपणानं भरलाय आणि जे पण बोलतो ते चावटच बोलतो, चुकूनच एखादा शब्द चांगला बोलतो. आता सांगा गुपचूप. मग अर्जुनराव घसा साफ करत म्हणाले, अगं ती मुलगी ना, तिची बॅकसाईड म्हणजे सीट खूप जाड होती आणि ती चालायला लागली की लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत की तिचे सीट विशिष्ट लयीत हालायचे. आणि मग मी त्या लेफ्ट राईट लेफ्ट राईटला चाराने आठाने बाराने रुपया असं म्हणायचं.
तशी मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणाली, फाजील कुठले, कुठून काय काय शोध काढतील कुणास ठाऊक. नशीब माझ्या वेळी कॉलेजला नव्हता, नाहीतर मी चांगला बदडला असता तुम्हाला. आणि अर्जुनराव म्हणाले, तू मला बदलू शकलीच नसती, तुझी तर पट्टी मी 0 मिनिटात पाडली असती. आपल्याला कोणी नाही म्हणतच नव्हतं, पण आपल्याला कोणामध्ये इंटरेस्ट नव्हता. अगं ती जोशांची माधवी तर नुसती वेडी झाली होती, पळून यायला सुद्धा तयार होती एका पायावर आणि एका इशाऱ्यावर. पण तिला इशारे करत बसायला वेळ कोणाकडे होता, कारण मला पुढे जाऊन तुझ्या प्रेमात पडायचं होतं ना, असं म्हणून त्यानं तिची पापी घेतली. आणि ती गाल पुसून म्हणाली, जा तिकडे. आता काय म्हणालात की उगाच लग्न केलं माझ्याशी, मग कशाला मला हात लावता? आणि अर्जुनराव म्हणाले, हे बघा, हे असं असतं तुम्हा बायकांचं. आणखीन एक मज्जा सांगतो ऐक. मुलीचं वय वर्ष 9 ते 16, नैनो में सपना. वय वर्ष 16 ते 18, सपनों में सजना. वय वर्ष 19 ते 21, सजना पे दिल आ गया. मग लग्न झाल्यावर वय वर्ष 22 ते 30, क्यू सजना पे दिल आ गया. आणि वय 30 नंतर 2 मुलं झाल्यावर ताथैया ताथैया ओ हो, असं अर्जुनराव म्हणाले. आणि मयुरी खूप हसायला लागली आणि त्याच्या गळ्यात पडून म्हणाली, काय हो तुम्ही पण कुठून कुठून शोधून काढता कुणास ठाऊक असल्या युनिक गोष्टी. आणि अर्जुनराव म्हणाले, जशी तुला शोधून काढली तू सुद्धा युनिक आहेस की, आणि आता तुलाही 2 मुलं होतील आणि तू सुद्धा ताथैया ताथैया करायला लागली आहेस माझ्या छाताडावर. आणि ती म्हणाली, गप्प बसा, मी इतकं पण बोलायचं नाही का, मला काही हक्क आहे की नाही? आणि अर्जुनराव एक कुठलं तरी बंगाली गाणं आहे, त्या गाण्यामध्ये असं होतं की बायको तुझंच सगळं आहे, माझी गाडी, माझा बंगला, माझी पोरं, माझं सगळं सरकार तुझंच आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन चावटपणा करत म्हणाले, माझी चड्डी, माझं बनियन सगळं तुझंच आहे. आणि ती हसून म्हणाली, हो ना, धुण्यासाठी. आणि अर्जुनराव म्हणाले, मग घालायचं असेल तर घाल, मी कुठं नाही म्हणालो. आणि ती हसून म्हणाली, गप्प बसा, तुमच्याशी ना बोलावं तेवढं कमीच आहे. मग आता दुसऱ्या दिवशी स्वारी तिला घेऊन दवाखान्यात निघाली चेकिंगला. आता तिला 6वा महिना लागला होता आणि आजचा मूड होता टू व्हीलरवर फिरण्याचा. ती मस्तपैकी त्याला मिठी मारून खेटून बसली आणि छान रोमॅन्टिक वातावरणात ते निघाले.
आता अर्जुनराव ते अर्जुनराव रस्त्यावरच्या दगडाला सुद्धा बोलतील. रस्त्यामध्ये आडवं आलं एक कुत्रं आणि अर्जुनराव त्याला म्हणाले, सिंगल आहेस होय, लेका बरा असतं डबल डबल फिरलेलं जोडी जोडीनं, अजून कोणी मिळाली की नाही? तशी मयुरी खूप हसली. मग पुढे गेल्यावर एक गाव लागलं, तिथं एक कुत्रं आडवं आलं. पुन्हा अर्जुनराव त्याला म्हणाले, ए बाबा, आता काय तू पावती फाडतोस का? मी पण याच गावचा आहे, ओळख तरी दे. तशी पुन्हा मयुरी हसली आणि असा प्रवासाला निघालं की नुसतं हसायचं एवढंच तिला काम असायचं. त्याची अफाट आणि अचाट विनोदी बुद्धी तिला गप्प बसू देत नव्हती. मग पुन्हा पुढे गेल्यावर रस्त्यानं एक बेडूक उंच उड्या मारत चाललेला होता आणि अर्जुनराव त्याला तरी काय सोडतील आणि तिला म्हणाले, का गं बाजाराला निघालीस होय? मग बाई एसटी पकडायची की उगाच हाणायच्या आहेत म्हणून किती उड्या हाणाव्या त्या. आणि मयुरी तर आता हसून हसून पिकळून गेली. मग आता पुढे एक पांढरी शुभ्र केसाळ कुत्री होती आणि तिच्या मागे एक कुत्रं होतं आणि त्या कुत्रीने त्या कुत्र्याला हाव असं मागे फिरून ओरडली. आणि अर्जुनराव त्या कुत्रीला म्हणाले, आता तू हाव कर नाहीतर भाव कर, तो तुझा पिच्छा सोडत नसतो. मयू ती काय म्हणते माहीत आहे का? मयुरी हसून म्हणाली, काय? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं तो लागलाय तिच्या मागं, एकांतात चल म्हणून, आणि ती म्हणते की दूर हो, अजून माणसं तरी झोपू दे, आणि म्हणून त्याला ती हाव करते. आणि तो कुत्रा तिची मनधरणी करतोय आणि म्हणतोय की मला दम निघत नाही, चल की कोपऱ्यात. आणि ती कुत्री पुढे म्हणते की इश्श, मी नाही जा, नालायक कुठले. तशी आता मयुरी खूप हसली आणि त्याचे केस पकडून त्याची मुंडी हलवली आणि म्हणाली, नालायक कुठले, म्हणजे मी कुत्री आहे का? आणि अर्जुनराव म्हणाले, मी कुठं म्हणालो, मी तर फक्त. तसं तिनं त्याचं तोंड दाबलं आणि म्हणाली, गप्प बसा, नाहीतर त्या कुत्र्यासोबत तुमचं लग्न लागेल आणि मग ती खरंच तुम्हाला हाव करेल. अर्जुनराव म्हणाले, तिचं जाऊ दे, पण आज काय करशील तू? रात्री चान्स देशील की नाही? आणि मला पाहिजे. आणि ती लाजून म्हणाली, ईश जा तिकडे, मी नाही जा. आणि अर्जुनराव म्हणाले, मग हाव कर की, हाव केलं तर सोडणार आणि नाही केलं तर जबरदस्ती चान्स मारणार. आणि आता ती खूप हसली.
तिचं हसू बंद होता होईना. गाडीवर बसल्यापासून नुसता हशा असायचा गाडीवर आणि नुसता धिंगाणा. आणि मग ती म्हणाली, माझा नवरा ना खूप युनिक आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, मग आहे ना मी युनिक, मग आपली बातच न्यारी आहे. आणि ती म्हणाली, तुम्हाला ना मला असं वाटतं की लॉकरमध्ये ठेवावं, एकदम मौल्यवान वस्तूसारखं जपून. अशी ती खूप इमोशनल होऊन प्रेमानं म्हणाली. आणि चावट अर्जुनराव म्हणाले, पण मयू लॉकरमध्ये ठेवशील पण एकटा नको, जोडीला कोणीतरी पोरगी दे, नाहीतर एकट्याला बोर होईल ग, तेवढाच मी हातपाय खोडत बसेल तिच्यासोबत. आणि आता ती खूप हसली आणि म्हणाली, म्हणजे जेव्हा मी लॉकर उघडेल तेव्हा दोघाचे तीन होऊन याल हो ना? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं कदाचित चौघंसुद्धा येऊ बाहेर, जुळं झालं तर काय करायचं? तशी मयुरी खूप हसली आणि त्याच्या तोंडावर तिने हात ठेवला.